देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं मंत्री छगन भुजबळ यांनी बीडमध्ये ओबीसींच्या महाएल्गार सभेचं आयोजन केलेलं आहे का? लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी राज्यभर ओबीसींच्या एल्गार सभा घेतलेल्याच आहेत आणि ओबीसींवर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात त्यांनी आवाज उठवलेला आहे. काल परवा वडेट्टीवारांनी नागपूरमध्ये प्रचंड असा मोठा मोर्चा ओबीसींचा काढला आणि भव्य अशी महाएल्गार सभा सुद्धा घेतली आहे. मग छगन भुजबळ यांना बीडमध्ये पुन्हा एक ओबीसींची महाएल्गार सभा का घ्यावीशी वाटली? का छगन भुजबळांना त्यांचं ओबीसीचं नेतृत्व त्यांच्या हातून सुटतंय याची भीती आहे म्हणून ते महाएल्गार सभा घेत आहेत का? देवेंद्र फडणवीसांनी त्यांना प्रोत्साहित केलं म्हणून ते घेत आहेत? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छगन भुजबळ राज्य सरकारमध्ये एक मंत्री आहेत, तेही ज्येष्ठ आणि अनुभवी मंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांचा निर्णय, जो मुख्यमंत्री निर्णय घेईल, सरकार म्हणून जो निर्णय घेतला जाईल त्या निर्णयाची जबाबदारी मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांच्या डोक्यावर असते, नव्हे त्यांचीच असते. जर मुख्यमंत्र्यांनी काही चुकीचा निर्णय घेतला असेल तर त्याची जबाबदारी छगन भुजबळ यांची सुद्धा, जेवढी मुख्यमंत्र्याची आहे तेवढी छगन भुजबळांची सुद्धा आहे. मग हे छगन भुजबळ मुख्यमंत्र्यांनी 2 सप्टेंबरचा GR काढला हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा, तो GR ओबीसीवर अन्याय करणार आहे असं छगन भुजबळांना वाटतं आणि ते सरकारमध्ये आहेत. मग सरकारमधला एक मंत्री मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये GR चुकीचा आहे म्हणून जर लढत असेल, रस्त्यावरची लढाई लढत असेल आणि मुख्यमंत्री त्यांना आशीर्वाद देत नसतील तर हा मंत्री मंत्रिमंडळामध्ये राहू शकतो काय? आणि जर हे छगन भुजबळ मंत्रिमंडळात राहून रस्त्यावरची लढाई देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात लढत असतील तर याचा अर्थ ओबीसींना खेळणं केलंय. ओबीसींच्या हक्काची जी लढाई लढण्याच्या नावाखाली आपापला राजकीय डाव साधला जातोय. कारण छगन भुजबळांना जर देवेंद्र फडणवीसांची संमती नसेल तर या मेळाव्याला कोणताही सरकारमधला ओबीसी मंत्री, ओबीसी नेता, सरकारमधल्या पक्षांचा नेता या मेळाव्याला हजेरी लावू शकत नाही. मग या मेळाव्याला जर राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे येणार असतील आणि ते जर आले किंवा पंकजा मुंडे येणार असतील भाजपच्या, त्या जर आल्या आणि छगन भुजबळ स्वतः जर तिथे असतील आणि मग हे सरकारमधले मंत्री, सरकार पक्षामधले नेते, ओबीसींचे नेते जर सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई लढत असतील तर याला मुख्यमंत्र्यांची संमतीशिवाय हे घडू शकत नाही. म्हणून छगन भुजबळ यांना मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादानेच ते बीडमध्ये ओबीसींची महाएल्गार सभा घेत आहेत. अन्यथा आता लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी राज्यभर ओबीसींच्या एल्गार सभा घेतल्यात आणि खऱ्या अर्थानं त्यांनी आवाज सुद्धा उठवला की ओबीसींवर जो 2 सप्टेंबरचा GR आहे, जो हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जो निर्णय सरकारचा आहे तो कुठेतरी ओबीसीवर अन्याय करणार आहे. या संदर्भामध्ये यांनी आवाज उठवला अगदी कान्याकोपऱ्यात आणि सगळ्यात जास्त आवाज कुठं उठवला होता तर बीड जिल्ह्यामधल्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये हे हाके आणि वाघमारे गेले आणि त्यांनी तिथं अगदी दंड थोपटू थोपटू सभा घेतल्यात. जो ओबीसीवर होणारा अन्याय आहे तो लोकांना अगदी बिंबीच्या देठापासून ओरडून सांगितलाय. आणि नागपूरमध्ये वडेट्टीवारांनी सगळे ओबीसींची मोठ बांधून पुन्हा नंतर या हाकेसहित सगळ्यांना तिथं घेऊन गेलेत आणि सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी घेतली आहे महाएल्गार सभा. मग हा ओबीसींचा अन्याय, ओबीसींवर होणारा अन्याय ते सहन करणार नाहीत. आता मुंबई तर न सोडा, पण ठाणे, पुणे ते आता पुन्हा जाम करू. त्यांनी जर मुंबई जाम केली असेल मराठ्यांनी तर आम्ही ठाणे हे पुणे जाम करू असा सरकारला इशारा पण दिलाय. मग छगन भुजबळ बीड जिल्ह्यामध्ये आणखी ओबीसींची जागृती व्हावी यासाठी ते येऊ शकत नाहीत. मग यामागे नेमकं त्यांना काय वाटतं, त्यांना स्वतःचा मेळावा का घ्यावा असा वाटला? अहो, जालन्यामध्ये दीपक बोराडे नावाचा तरुण अगदी धनगर समाजाची ST समाजामध्ये समावेश व्हावा म्हणून त्यांनी अगदी आमरण उपोषण केलं आणि अख्खा देश म्हणजे राज्यभरातला जेवढा धनगर समाज आहे तो जालन्यामध्ये गोळा झाला होता. आणि जी लढाई या लक्ष्मण हाकेंनी सोडली, पडळकरांनी वाऱ्यावर सोडलं, त्या दीपक बोराडेंना धनगर समाजानं डोक्यावर घेतलं. कारण काय, तर धनगर समाजाची लढाई, धनगर समाजाचा जो प्रश्न आहे तो सुटला नसताना हे हाके किंवा पडळकर यांच्यापेक्षा दीपक बोराडे बरा, हे खऱ्या अर्थानं निष्प्रह किंवा निस्वार्थी नेतृत्व कुणाच्या तरी म्हणजे बाजूनं लढण्यासाठी ते मैदानात नाहीये, तर ते धनगर समाजाची बाजू घेऊन मैदानात उतरलंय, असं धनगर समाजाची भावना नव्हे विश्वास झाला. म्हणून राज्यभरातला जो धनगर समाज आहे तो जालन्यामध्ये जमा झाला आणि जे या हाकेंना जमलं नाही, पडळकरांना जमलं नाही, ते या दीपक बोराडेंनी करून दाखवलं. समग्र महाराष्ट्रातला धनगर एका सूत्रामध्ये बांधून दाखवला. आणि हीच गोष्ट म्हणजे छगन भुजबळ हे तिथं जाऊ शकले नाही, धनगर समाजाला माझा पाठिंबा आहे म्हणून तिथे गेले नाही, जाऊही शकले नाही. त्याचं कारण काय? आणि कारण कुठेतरी आता त्यांना असं वाटायला लागलंय की मी आता माझं ओबीसीचं नेतृत्व जे आहे ते कुठेतरी माझ्या हातून जातंय की काय, असं भय त्यांना वाटतंय की काय. म्हणजे महाराष्ट्रभर बंजारा समाजाने मेळावे काढले, म्हणजे मोर्चे काढले की त्यांनाही वाटतंय की त्यांचा समावेश ST मध्ये व्हावा. धनगर समाज एकवटला आणि या वडेट्टीवारांनी सुद्धा नागपूरमध्ये प्रचंड मोठा महाएल्गार केला. मग भुजबळांना का वाटलं? तर या पाठीमागं कारण म्हणजे हा सरकार प्रायोजित कार्यक्रम असावा का? कारण सरकारच्या संमतीशिवाय मंत्री कुणाच्या विरोधात लढणार हो? हे जे आता उद्या इथे बीडमध्ये येऊन त्यांनी भाषणं केली, कुणाच्या विरोधात बोलणार? तुम्ही देवेंद्र फडणवीसांना काहीच बोलणार नाही, सरकारच्या विरोधात शब्द बोलणार नाही. मग जरांगे पाटील हा मुख्यमंत्री आहे का? GR काढण्याचं काम त्यांनी केलं का? त्यांना मोर्चा काढण्याचा किंवा आपल्या न्याय्य मागण्या मागण्याचा त्यांना अधिकार आहे, तसा तुम्हालाही. पण तुम्ही सरकार म्हणून तुम्ही जरांगे पाटलांवर तुटून पडण्यापेक्षा या देवेंद्र फडणवीसांकडे तुमचं गाऱ्हाणं मांडा ना. तुम्ही मराठा समाजावर तुटून पडू नका, जरांगे पाटलांवर तुटून पडू नका, कारण सरकार नाहीये ते, सरकार देवेंद्र फडणवीस आहे ना, तुम्ही सरकार आहे तो. पण खरी अडचण या मागे काय आहे, तर एकच अडचण आहे, ती म्हणजे कुठंतरी माझा DNA OBC आहे, माझा DNA OBC आहे असं सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना आता कुठेतरी असं वाटायला लागलंय की धनगर समाज धनगर समाजाची लढाई लढायला लागलाय, बंजारा समाज जागा झालाय, तो आता हुशार झालाय, त्याचाही गैरफायदा घेता येणार नाही. आणि वडेट्टीवारांनी खूप मोठी महाएल्गार सभा घेतली आहे, मग सरकारचा ओबीसी कुठे आहे? म्हणून सरकारच्या पद्धतीनं आयोजन करायचंय, म्हणजे सरकारला शिव्या द्यायच्या नाही, सरकारकडे काही मागायचं नाही, सरकारमध्ये राहून यांनीच निर्णय घ्यायचे आणि त्याच निर्णयाच्या विरोधामध्ये जबाबदारी जरांगे पाटलांची आणि मराठा समाजाची. हास्यास्पद नाही का हो? म्हणजे खरोखर मग या छगन भुजबळांना त्यांचं ओबीसीचं नेतृत्व हातचं जातंय, सुटतंय, म्हणून ते बीडमध्ये महाएल्गार सभा घेतायत का? का देवेंद्र फडणवीसांना असं वाटतंय कुठंतरी आपल्या महायुतीचा जो ओबीसी वर्ग आहे तो हातचा सुटतोय, तो कुठंतरी विरोधी पक्षाला अटॅच होतोय. कारण आता ते वाघमारे हाके आता सरकार देवेंद्र फडणवीसांच्या आतापर्यंत वाजवत होते, पण आता त्यांनी सोडलं, त्यांनी ते आता वडेट्टीवारांच्या वळचणीला जात आहेत की काय असं आता वाटायला लागलंय. नव्हे ते जातीलही असं चित्र दिसलंय. म्हणून छगन भुजबळांना सरकारनं देवेंद्र फडणवीसांना प्रोत्साहित करून रस्त्यावर आणलंय, कारण महायुतीचा ओबीसी आणि हे ओबीसीचा संघर्ष म्हणजे मनामध्ये कुठेतरी या छगन भुजबळांच्या भीती आहे की माझं ओबीसी नेतृत्व सुटतंय का, आणि सरकारला देवेंद्र फडणवीसांना असं वाटतंय की ओबीसी समाज आपल्यापासून भाजपापासून दूर होतोय का, यासाठी या छगन भुजबळांना मैदानात उतरवलंय का? आणि छगन भुजबळ आपल्याला वाटत असेल की छगन भुजबळ हे राष्ट्रवादीमध्ये आहेत, अजित पवारांच्या पक्षामध्ये आहेत, माफ करा, छगन भुजबळांसाठी अजित पवार ही एक राजकीय सोय आहे. खऱ्या अर्थानं छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीसांनी नव्यानं राजकारणामध्ये जिवंत करून मंत्रीपद त्यांच्या वाट्याला दिलंय त्यांनी, आणि त्याचीच कुठेतरी परतफेड त्यांना आता देवेंद्र फडणवीसांना राजकीय लाभ ओबीसी त्यांच्या पाठीमागं नेऊन उभा करण्याचं काम या छगन भुजबळांना करायचंय का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.